Lasalgaon येथील दत्तू मामा खुर्दे यांच्या गुरुदत्त ट्रेडिंग कंपनीच्या वतीने गणेशोत्सव साजरा करण्यात आला. गेली पाच वर्षांपासून विविध उपक्रमासह अनेक समाज उपयोगी कार्यक्रम गणेश मंडळाकडून राबवण्यात येतात.
दत्तूमामा खुर्दे यांच्या गुरुदत्त ट्रेडिंग कंपनीच्या वतीनं पाच वर्षापासून गणेश उत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे आणि एका बाजूला कांदा व्यापारी असताना कांदा चाळीवरती काम करणारे जे मजूर बांधव आहे, खरं त्या खऱ्या अर्थाने त्यांच्या जीवनामध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाने आनंद यावा, त्यांनी देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं म्हणून दत्तूमामा त्यांचे सर्व सहकारी पाच वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि या उपक्रमाच्या माध्यमातून एका बाजूला मजुरांना आनंद देणं आणि दुसऱ्या बाजूला अन्नदान करून त्यांना खऱ्या अर्थाने या आनंद उत्सवामध्ये ते सामील करून घेत आहे, त्याबद्दल मी परत एकदा त्या सगळ्या ट्रेडिंग कंपनी किंवा त्याचे सर्व मित्रपरिवाराचे मी त्यांच्या मित्रपरिवाराचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि गणेश उत्सवाच्या निमित्ताने सर्व लासलगाव लासलगाव परिसरातील सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि गणराया प्रत्येकाच्या मनातल्या आशा अपेक्षा पूर्ण करो अशा प्रकारच्या सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करतो.
गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी गुरुदत्त ट्रेडिंग कंपनीच्या वतीनं मोठा गणेश उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो आणि पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी इतर कार्यक्रम सोडून आजूबाजूच्या परिसरातली चारशे ते पाचशे कर्म या ठिकाणी कामगार त्यांची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केली जाते आणि पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्साहानं मिरवणूक आणि विसर्जन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केलं जातं. त्यामध्ये दत्तू शेठ खुर्दे आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांच्या सर्वांच्या वतीनं एक मोठ्या मिरवणुकीचं आयोजन शेवटच्या दिवशी विसर्जनाच्या दिवशी असतंच, परंतु दहा दिवस या ठिकाणी कामगारांसाठी आणि सर्वसामान्य लोकांसाठी या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली जाते. हा उत्सव मोठ्या प्रमाणात पाच वर्षापूर्वी या ठिकाणी सुरू आहे आणि अखंडपणे यापुढेही सुरू राहील.